ही प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. शांतता रॅलीमध्ये संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय आणि आताचा अपडेट आपल्यापर्यंत देतोय. अरे काय चाललंय पवार?
स्वयंसेवक आतमध्ये कामासाठी घेतलेच नव्हते बाबा, तुम्हाला बाहेरचं काम सांगितलं होतं. मग आम्ही बोललो म्हणून म्हणता तुम्ही बोलताय, यार तुम्ही जर कामच
बाप्पा ही गर्दी आहे.
कोणी असं घोषणा देऊ नका, विनंती.
<laughs>
Manoj दादा
बच गे.
धर्मवीर छत्रपती Sambhaji maharaj की. तिथून कोणाला सोडू नका.
मलमपट्टी केलेली आहे आपल्या चार्जरला. अरे बापरे, ही मलमपट्टी, मलमपट्टी देख, मलमपट्टी चार्जरची. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती. मी उदय भिसे पाटील. जे बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवायचा आहे आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा लढा संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतोय. जे बांधव सध्या चॅनलवरती नवीन असतील त्या सर्वांना विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच जे चॅनल सध्या पाहत असतील त्यांनाही विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापर्यंत हा लढा गरजवंतांचा माझं संपत आलेला आहे. दोन्ही बी लावा लावा. सध्याचा अपडेट आपल्याला देतो आहे. संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबतचा प्रत्येक लढा, प्रत्येक अपडेट या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. ज्या बांधवांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी इतर ग्रुपवरती लिंक शेअर केली आहे त्यांनी सांगा की मी किती ग्रुपवरती गावातल्या माझ्या लिंक शेअर केली आहे, त्यांची नावं आपण घेऊया, त्यांची नावं आपण घेणार आहेत. आता एकदा परत ही लाईव्ह स्ट्रीमची लिंक शेअर करा. कोण पुण्यावाला पुण्यावाला
Jarange Patil या ठिकाणी पोहोचताय, आपण सगळ्यांनी सहकार्य करा. पाठीमागे सरका सगळ्यांनी.
हॅलो भैया, हे ठिकाण कुठलं आहे सांगा. हिंगोली जिल्हा उखळी, इथून सध्या Nashik मध्ये आपण आहोत. कुठे पोहोचलो आहे? Nashik मध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. ती गाडी तिथं थांबते, आपण तिथे धाराशिव जाऊ द्या पुढे. हा धाराशिववरून बांधावा जो आहे तो प्रत्येक शांतता रॅलीमध्ये सहभागी होत आहे आणि सध्या दादांच्या सोबत प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत दाखवत आहे. पाटोदा, Pune, कात्रज, जय शिवराय दादा. पाटोद्यावरूनही बांधव आपल्या चॅनलवरती लाईव्ह आहे. बीडवरून बांधव आहेत. बीडकर आपल्या गावागावातल्या ग्रुपला शेअर करा. हा गरजवंतांचा लढा. आळेफाट्यावरून बांधव आहेत. एक मराठा कोटी धाराशिववरून बांधव आहेत. छत्रपती शिवरायांचा एक दोन पायावरती उभा राहिलेला हा घोडा आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि मोठी कसरत करावी लागते. समाजाचं काय गड्या, समाजाचं काय.
नाही नाही रोड राहिला आता किती लांब आहे?
घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. Jarange Patil तुम आगे बढ़ो, Jarange Patil तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
Nashik च्या सभेतूनही बांधव आपला लाईव्ह पाहत आहेत. दादा कुठपर्यंत पोहोचलेत हे पाहण्यासाठी Nashik करही आपला लाईव्ह सभेतून सुद्धा लाईव्ह पाहत आहेत. यशजी हे सध्या Nashik मधून आहेत. त्याचबरोबर राज इंगळे लाईव्ह पाहत आहेत आणि जे आपले लाईव्ह पाहत आहेत हा सध्याचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. दादा तुम्ही आमच्यापर्यंत लाईव्ह दाखवतात दाखवत आहेत, तुमचे खूप खूप अभिनंदन सर. उमेश अवताडे सोलापूर हेही बांधव आहेत. Nashik वरून काही लाईव्ह बांधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि जय भवानी जय शिवराय अशा घोषणा यायला लागल्या आहेत. माधव भिसे सुद्धा लाईव्ह आहेत. कोल्हावाडी Parbhanii तून माधव भिसे सध्या लाईव्ह आहेत. इलाज नाही करायला लागलो सर. इतिहास झाला पुन्हा नगरीत अलोट गर्दी आहे. Pune धनकवडीवरून आहेत. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अलोट गर्दी पाहायला मिळते. The royal king Manoj Jarange Patil, Santosh Sawant यांची कमेंट आहे. त्याचबरोबर लढेंगे जितेंगे हम सब Jarange या कमेंट यायला लागल्यात. रमेश ताड पंढरपूर येथून सध्या लाईव्ह आहेत. लाईव्ह घडीची सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. Nashik जिल्ह्यातला आहे Antarvali दयाळा येथून सध्या लाईव्ह पाहत आहे. अनेक बांधव सध्या लाईव्ह पाहत आहेत. आपल्या सर्वांचं किती आहे?
प्रचंड असं स्वागत Manoj दादा Jarange Nashik मध्ये या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळत आहे.
नाही आवरत आलं ना.
पुढच्या पाचच मिनिटामध्ये Manoj दादा Jarange Patil यांचं भाषण या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रत्येक क्षणाची प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या ज्ञानदेव कृषी
आता Manoj Jarange Patil यांची सभा लाईव्ह चालू होत आहे. ताबडतोब सर्व
सभेच्या ठिकाणी आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्या शांतता रॅलीतला समारोप सभेला सुरुवात होणार आहे. आजची सर्वात पश्चिम महाराष्ट्रातली समारोप सभा आहे आणि या सभेच्या माध्यमातून दादा काय बोलतात, तर काय लक्ष आहे आणि काय लक्ष वेधलं जाणार आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांचं. आणि नक्कीच हे सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यावरती नितांत प्रेम करणारे हे सर्व सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्याची ही रॅलीतली आहेत. आताची लाईव्ह दृश्य, लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे उदय भिसे पाटील. या चॅनलला आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. इतर बांधवांपर्यंत शेअर करा. हा गरजवंतांचा लढा, गरजवंतांची लढाई आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, एक मराठा अब्ज मराठा असा जयघोष होताना पाहायला मिळतो आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपण प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहेत. आताचा अपडेट आपल्याला देतो आहे Nashik शहरातला आहे आणि प्रचंड गर्दी आहे Nashik शहरामध्ये.
प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी, पाय ठेवायला जागा नाही.
समाजाचं काय गड्या, समाजाचं काय.
मीडियाचा रथ डाव्या हाताला टाका, डाव्या हाताला इकडनं इकडनं येऊ द्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडून इकडे टाका, डाव्या हाताला घ्या गाडी. दादांची पण गाडी तिकडूनच येऊ द्या. आता तिला रस्ता करून द्या.
सर्व
लेफ्टला टाका, हा मारा पूर्ण लेफ्ट.
बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतोय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तो रस्ता मोकळा करा. तिथे गाड्या असतील तर तेवढ्या साईडला टाका.
संपूर्ण महाराष्ट्रभर हा लढा पोहोचवण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय.
पुढे नको आणू, लेफ्टला मार, डायरेक्ट तिकडे लेफ्ट लेफ्ट.
आणि
तिथं सांगा बॅरिकेड काढा, ते बॅरिकेड तिथलं बॅरिकेड काढा, गाडी तिकडून टाका. गाडी पुढे नको आणू दादा, थांब तिथं.
खाली
मीडिया रथवाला थांब, तिथून लेफ्टला टाक गाडी, तुझ्या डाव्या हाताला टाक गाडी.
नाही, इकडून उतरू द्या, उतरू द्या.
तिथून तिथून वळव वळव गाडी तिकडून घे. तिथं ते बॅरिकेड काढा, बॅरिकेड काढा. Manoj दादा आपल्या आले, जोरदार एकदा टाळी वाजून त्यांचं अभिनंदन करा.
या ठिकाणी भाषणाला सुरुवात होणार आहे. आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतोय.
बाबा डाव्या हाताला, तुमच्या डाव्या हाताला वळवा गाडी. ती गाडी काढा तिथून, बॅरिकेड काढा. गट साहेब तिथं कोण आहे पोलीस आपले, तेवढं बॅरिकेड काढा सांगा.
सर काय एक मिनिट दादा,
Manoj दादांची गाडी सुद्धा मीडियाच्या गाडीच्या मागे जाऊ द्या, पुढे नका आणू.
सरकार एक मिनिट सरकार दादा.
भैया एकच मिनिट भैया,
साहेब ओ साहेब.
हात करा, हात करा, हात करा.
Jarange Patil तुम आगे बढ़ो.
ओके, नाही नाही बरं.
पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा, पाऊस पडला गाराचा.
गाडी जवळ.
छत्रपती Shivaji maharaj.
If you are
आरक्षण देत नाही यांचा
and you are
साऊंड साऊंड बंद करा, साऊंड बंद करा, साऊंड बंद करा. येऊ द्या ती गाडीमध्ये येऊ द्या. तुमच्या गाड्या पुढे आणू नका. एवढी एकच गाडी पुढे येऊ द्या आता. अरे सरका पुढचे, सरका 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 थोडे भाऊ, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती, थोडे मागे सरका, थोडे मागे सरका इकडं. बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे जाणारे असतात लोक, थोडे मागे सरका, सरका, थोडे मागे सरका, सरका. ए, मागे बसलेले उभे राहा, मागे बसलेले उभे राहा, उभे राहा, उभे राहा, मागे सरका, सरका, सरका. बसा बसा. साऊंड वर, साऊंड बंद करा.
दादा जय शिवराय.
लागल तिकडे लागल, बॅरिकेड हलू लोक लागल.
हो दादा जय शिवराय. दादा जय शिवराय.
Manoj दादांसाठी एकदा जोरदार परत मागवा सगळ्यांनी.
दादा जय शिवराय. दादा जय शिवराय.
इकडच्या गाडीकडे ओढा ना, ओढा ते बॅरिकेड ओढा ना मागं, ओढ मागं, ओढा ना, ओढ मागं, ओढ ओढ मागं ते, हा, ओढा मागं. फुल मारा, गाड्या फुल मारा आता, मारा फुल मागं, मारा फुल, मारा फुल, मारा. लोक लोक स्वयंसेवक लोक थांबवा.
लाभा आहे मागच्या आता.
बॅरिकेड लावा लगेच, बॅरिकेड लावा, बॅरिकेड. पोलीस प्रशासनाने बॅरिकेड
स्वयंसेवक, अरे तुम्ही इकडे नको तिकडे पब्लिक लोकांना इकडे काय करताय तुम्ही? लोक लोक ते मागं गाडी येऊ द्या फक्त दादांची, येऊ द्या पुढं, येऊ द्या पुढे, येऊ द्या. सगळ्यांनी शिस्त पाळा, दादा सांगतात शिस्त पाळा. पाठीमागं घ्या, त्यांची थोडं तब्येत बरी नाही, आपण बॅरिकेड लावून द्या, स्वयं शिस्तीने बॅरिकेड लावा, लावा बॅरिकेड, बॅरिकेड लावा. दादाची गाडी पुढे घ्या,
जातो वरती
घ्या दादाची गाडी पुढे घ्या.
सर, काय
होय, पुढचे सरका तुम्ही, पुढचे स्वयंसेवक सरका. कुठं साहेब येणार पुढे पुढे स्वयंसेवक सरका माग, सरका सरका सरका, जागा करा, इथं जागा करून द्या.